किती वेळ झाला, हा बाबुराव कुठे गेला काय समजत नाही. यांना काय कामाचं काय पडलेलंच नाहीये. किती वाजता येतात, किती वाजताही जातात. पगार मात्र त्यांना पाहिजे असेल तर 1 तारखेला बस. आलात का साहेब?
हा आलं.
या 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 या. वाजले किती बघा, किती वाजले? हा 3 वाजले.
3 वाजले. मग मी काय झोपायला गेलतो काय तिकडे?
घड्याळ तुम्हाला घड्याळ पण समजत नाही. 12 वाजले, तुमची ड्युटी 10ची आहे.
आणि मग
मग तुम्ही एवढा उशीर कसा झाला तुम्हाला?
आता तुम्हीच मला काल काय सांगितलं?
काय सांगितलं?
यायला नोटीस नेऊन द्या, त्याला नोटीस नेऊन द्या, सगळे बार 302 वाले नेऊन दिले, 376 वाल्याला नेऊन दिले.
एक्सक्यूज मी, मालक मी आहे का तुम्ही आहे?
अहो तुम्हीच मालक आहे, पण तुमच्या हाताखाली मी आहे ना.
Just shut up.
काय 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 शटअप?
बसा. शटअप म्हणजे शांत राहा आता.
हा मग असं म्हणा ना मग.
Sit down.
कुठं
सिट डाऊन म्हणजे खुर्चीवर बसा. हो,
हा मला सांगा ना मग.
बघताय का माझ्याकडे रागाने तुम्ही?
बरं बस पास. हो मॅडम, माझं एक सांगणं आहे तुम्हाला.
हा,
एक तर तुमचं कॅंगड मोंगड बोलणं ते काही बोलायचं तुम्ही ना, त्या बोलण्यामध्ये मला शिवाय देते का काय ते मला अजिबात कळत नाही बरं, तुम्हाला सांगतो.
what do you mean Baburao?
त्या बा दिले ना परीक्षी काय तुम्ही ना
Is very you are a very disgusting person, really I told you.
का बरं शिवाय देता बरं तुम्ही असं? म्हणजे 100 100 शिवाय दिल्या का?
अहो अहो मला बोलू दे तरी. Let me finish.
काय काय बोलत आहे?
म्हणजे मला पहिले बोलू दे. Let me finish.
म्हणजे तुम्हाला फिनिश झालं का लगेच?
अहो बाबूराव, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही ना खूप वेगळा अर्थ घेता नेहमी.
काय वेगळा अर्थ आहे मॅडम तुमचं. जरा पेन घ्या, तुम्ही पेनही वापरते नाही काही नाही.
हे
माझ पेन तुम्हाला लागत परत टाळा जरा.
डर्टी आहे का? हे डर्टी आहे?
हा दट्टी पाहिजे मग तुम्हाला दाटी झाली का?
अहो अहो शी, मला डर्टी बिटी नाही झालेली.
मग
घाण आहे का विचारते म्हणजे त्याला.
कुठं काय कुठं गाणे म्हणजे लावला त्याचा कानाला काय त्याला काय?
तुम्ही ते कानापाशी ते स्वेटिंग येतं ना तिथे, स्वेटिंगनी जरा ते पुसून द्या ना, असं घाम येतो ना तो.
हा धर ले. हा मायाला पुसा.
बरं, मी तुम्हाला जी काल कामं सांगितली होती ती सगळी केलीत काय?
हा केली ना,
आणि ते फाईल सांगितल्यावर ठेवायला तिकडे ऑफिसमध्ये, मेन ऑफिसमध्ये.
सगळे नेऊन ठेवले आवरून आता. हा हा सगळं कपाटात ठेवलंय.
बरं ठीक आहे. आणि चेक करून ठेवलात ना तुम्ही?
सगळं चेक करून ठेवलं. आता मला आहे ना तुम्ही आता ना टेन्शन देऊ नका, मला आराम करू द्या आता.
What do mean tension देऊ नका?
अहो रात्रभर करीत होतो
फॉर what रात्रभर करत होतो?
मग
What for what, what work?
काय वट काय?
अहो होट नाही हो, म्हणजे
अहो ना वाटाला वाट लागायला तुम्ही काय वाट वाट करू राहिले
my god, is person is very nonsense seriously.
मग?
मला म्हणायचं आहे की तुम्ही रात्री काय काम करत होतात?
मग या फायली सगळ्या नोटीस पाठवल्या, रात्रोरात बनवल्या, झोप नाही आली माहिती मला.
एक तर तुम्हाला इंग्लिश येत नाही आणि त्याच्यामध्ये तुम्ही नाही ना ते अर्थ काढत असता.
हा चला दिलीच परत परत मॅ असं करा मॅडम, तुम्ही ना मला पगार राहिलेला आहे मागचा महिन्याचा, या महिन्यातला पगार देऊन टाका, मला तुमच्या कामालाच राहायचं नाही.
नॉनसेन्स. मी तुम्हाला नाही,
काय म्हणले तुम्ही? मला नॉनसेन्स म्हणले ना?
हां.
हा, तुम्हीच नॉनसेन्स आहे.
What do you mean?
हा.
You tell me nonsense?
मग
You know Baburao?
किती वास येऊ राहिले तुमचा.
वास?
मग
वास वास कुठून तुम्हाला आला?
मग
अहो, वास तुमचा येतोय, तुमच्या चपल्यांचा वास येतोय, समजलं ना?
तुमच्या अंगाचा येऊ राहिला, अंगाचा.
Baburao, just shut up, understand? Just shut up. No.
तुम्ही बॉडी स्प्रे मारेल ना?
हा बॉडी स्प्रे तो
आणि मग त्याचा वास येऊ राहिला मला. तरी म्हणलं नाकात काय गुणगुण होऊ राहील मावाले.
हो. Is very nonsense man, really.
का पण मारायला लागले तुम्ही?
तुम्हाला काय करायचं बाबूराव?
हा, मागचे 2 दिवस झाले तेव्हा का वास होता तुमचा?
हे काय?
बरं का मॅडम, ते नाही का पोल्ट्री फार्माचा सेंट येतो बा.
हा. पोल
हा?
अहो मी व्हेजिटेरियन आहे.
जात्या काय?
तुम्ही ते पोल्ट्री म्हणजे ते कोंबडा वगैरे.
हा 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 हा. तसा वास येऊ राहिला तुमचा याचा.
What do you mean? काय म्हणायचंय तुम्हाला?
तर असं नका वापरी जाऊ. कोणत्या कंपनीची वापरायची तुम्ही?
अहो, ब्रँडेड आहे, branded, is a branded scent.
बरं मारा बाबा तिकडे, मला काय करायचं तुमच्या ब्रँड सेंटची. मला मला एकदा आराम करू द्या आता.
आराम करू दे.
हा.
अहो, तुम्ही आता ड्युटीवर आलात ना, तुम्ही आता लगेच कुठे चाललात?
नाही, मला आराम करू द्या, मला डोक्याला टेन्शन देऊ नका आता.
आणि ती केस येणार होती ना आज, त्याचं काय झालं? त्याला कॉल नाही केलात?
अहो, तुम्ही करा ना कॉल.
अहो, तुम्ही कॉल करा म्हणजे मी तुमच्याकडे कामाला की तुम्ही माझ्याकडे कामाला आहे?
अहो, ते आले का मला उठवा.
My God, is man is very nonsense.
तेव्हा मी झोपतो इकडे जाऊन आता. आणि तुम्हाला नसेल करायचं काम ना, आणि तुम्हाला झोपायचं तिकडे झोपा. हा.
बाबूराव, पहिले क्लायंटला कॉल करा.
काय?
क्लायंटला कॉल करा.
कस्टमरला?
अहो, शी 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 शी. Baburao, not tell you customer. This is not a customer, is a client. Client.
Client म्हणजे काय राहतं?
अहो, क्लायंट म्हणजे आपल्याकडे जे लोक येतात ना केसेस घेऊन.
मग त्याला आम्ही कस्टमरच म्हणतो. हा कस्टमर आला, तो कस्टमर आला.
शी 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 शी, it's too much silly, seriously.
हा.
तुम्ही कॉल करा त्यांना आणि बोलावून घ्या पहिले. खूप आता तुम्ही बडबड केलीत.
मा काय नंबर नाही द्यायचा, तुमच्याकडे राहते. मा काच नंबर आहे?
हे घ्या, हे घ्या, नंबर काढून देते.
हा, द्या.
त्यांना विचारा काय कुठे आहे ते.
मला वाटतच होतं, म्हटलं आज आहे ना सुट्टी मारा, पण काय ते तुम्ही सुट्ट्या होऊन नाही देते.
सुट्टा तुम्ही कधी नाही घेत, मला ते पहिले सांगा.
बरं चालेल, सांगा. सांगा नंबर सांगा.
हे घ्या, 93 53 17 2.
93 53 17 घ्यायचा.
गोंधळे.
गोंधळे?
हा, गोंधळेच आहेत ना त्यांचं आडनाव?
मला नाही माहिती.
गोंधळे, कॉल करा.
हॅलो.
हॅलो.
कोण बोलता आपण?
मी शांता गोंधळे.
हां, शांता गोंधळे बोलता का?
हो.
अहो, तुम्हाला आमच्या वकील मॅडमला बोलवलेलं आहे.
हो का?
हो, तुम्ही काय येऊन गेला वाटतं ना आधी?
हा, मी आज येणारच होते.
हां.
बरं, येऊच राहिले मग.
येऊन जा, येऊन जा. तुमचं त्यांनी मला आता सांगितलं, नंबर दिला.
हां.
मी त्यांचा असिस्टंट बोलतोय, बाबूराव.
बरं बरं, मॅडमला सांगा येते मी रस्त्याने.
हां. हो, लवकर या, लवकर या.
हं.
हो मॅडम.
हां.
येऊन राहिले बरं, शांता जोंधळे त्या. ओके, हां.
ओके.
कारण आपल्याला नाव माहीत राहत नाही, आपण कसं काय म्हणायचं?
ठीक आहे, it's okay, keep quiet.
हां हां हां.
Keep quiet.
म्हणजे मॅडम, तुम्ही ना शहा नका देऊ बा, मला कंटाळा आला तुम्ही शहा ऐकू ऐकू आता.
बाबूराव.
काय की पण श्वान काय ते शटअपन नॉनसेन्स हे काय शहा झालं की मला कळत नाही म्हणून काही बोलायचं तुम्ही.
अहो, कीप क्वाईट म्हणजे आता शांत राहा असं मला म्हणायचं होतं.
काय कीप कॉटन, काय कॉट घाला आणि काय किट घाला, काय तुम्ही चालवलं हे?
अबे, just shut up.
काय आता लगेच लगेच शटअप म्हणजे दिली परिस्थिती.
Oh my God, is Baburao is a very
बरं, मी आराम करतो.
आराम करतो मी.
हा, नाही का, मला आराम करू दे. ते आले का ते?
What to do?
ते कस्टमर आले का मला बोलो.
Baburao, what to do? You are not do
काय वाट माझ्या do म्हणजे मी काय म्हणल्या?
do What to do म्हणजे तुम्ही तिथे जाऊन काय करणार आहात?
झोपायचंय मला.
But your duty is not a sleeping time.
तेव्हा
You sitting there and watch.
इकडे काय शूटिंग करायची? हा.
बाबूराव, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तिकडे झोपू नका, तो झोपण्याचा टायमिंग नाही आहे आणि तुम्ही इथे बसा आणि वॉच ठेवा, म्हणजे लक्ष ठेवा.
कोणावर?
आता आपले क्लायंट्स येतील.
कस्टमर ना?
शी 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 शी, it's very nonsense boy. Customer म्हणजे क्लायंट म्हणावं, मला फार घाण वाटते त्या शब्दाची.
हा का?
शट.
बरं बरं, आल्या मला उठवा.
मॅडम.
तुम्ही?
शांता गोंधळे.
Okay okay okay. Baburao, ते शांत मॅडम आले, त्यांना शेअर द्या.
हा. हा, हो, या या, बसा.
बसा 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 मॅडम, बसा.
कस्टमर आला पा आपलं.
Customer not Baburao, is a client.
Client?
नाही,
मग?
Client, client.
गलांड.
She my God, you just shut up and just watch me.
तेव्हा दिला शिया तुम्ही, मला माहिती होती. तुम्हाला मावाली चव घालायची फक्त.
अहो, तुम्ही शांत बसा आणि लक्ष ठेवा, मला एवढंच म्हणायचं आहे.
कस्टमर देतात.
बरं बाई, तुमचं नाव काय?
माझं नाव शांता गोंधळे.
पुढे या ना.
लय आता बसता तुम्ही जवळ आहे जवळ.
पुढं म्हणजे? अहो ते का तुमच्या
ऐकायला कमी द्यायला थोडं पुढे या.
हा का?
हा हा.
हा हा.
तुम्ही आता पहिला टाइम तुमचं तुम्हाला कळलं.
हा.
करा चालू तुम्ही.
तुम्ही काय माझी इज्जत घालवताय का?
नाही हो. हा, मी आहे ना, तुम्हाला काय करते?
बाबूराव 200 रुपये कापणार मी आता तुमच्या पगारातून.
तुमची जाऊन नाही देणार मी, तुमची जाऊन नाही देणार मी आहे ना.
जाऊ देणार नाही माझे काय.
इज्जत इज्जत तुम्ही आवरा.
हां, What's your name?
Shanta.
बघा त्यांनाही समजतं इंग्लिश.
काय?
तुम्हाला नाही म्हटलं मी.
काय म्हणले या?
त्या म्हणत्या तुमचं नाव काय?
काय मधून?
मराठीतून. मराठीतून नाव काय?
वकील मी आहे ना, मी हां, sorry, I am tell you again.
चालेल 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 चालेल.
What's your name?
हे तुमच्या हाताखालचे आहे का?
हा हा, धरू लागे.
हा.
धरू लागे.
धरू लागे.
हं.
वया पुस्तक बाड.
हा हा.
हो, पण ते काय जरा जास्त जरा.
हो का? हा, नाही ते समजलं त्यांच्या बोलण्यावरून.
हां, मग is an very nonsense person, not to do is very anything as and all.
हा.
Baburao, तुम्ही काय बघताय?
कस्टमर का?
बाई, तुम्ही थोडंसं पुढे या.
हो हो.
ले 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 पुढे नाही. बस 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 बस, इकडे सारखं इकडं.
तिकडे कशाला? तुमच्या मांडीवर बसवायचं का त्यांना?
अहो म्हणजे ऐकायला जाईल.
जे शडाप. बरं, तुम्ही राहता कुठे?
ते याच्यात डोंगरात.
बरं ठीक आहे. वय काय तुमचं?
वय 40.
बरं ठीक आहे.
40?
What's your complaints?
कशावरून?
हं? वयावरून.
तुमचं आधार कार्ड दाखव.
हा.
बाबूराव,
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. आधार कार्ड दाखव, आधार कार्ड.
अहो वयाशी काय करायचंय तेव्हा एवढं? आपल्याला दुसरी केस आहे ना माझी, ती द्यायची ना.
पण बाबूराव मी वकील आहे ना, मी प्रश्न
हा का? अहो
हा.
विचारेन.
अहो मी तुमच्याकडे शिकलो.
मग मी विचारेल ना प्रश्न. Is a lady person.
हा लेंडी.
अहो माय गॉड.
अहो म्हणजे ते अशा म्हणून राहिले का लेडीज आहे त्या.
काय लेंडी? हा लेडीज आहे ना, मला दिसत लेडीजच आहे.
हां, yes yes, is right.
हा हा.
Not a oh my God.
Madam, तुम्ही काय म्हणते असिस्टंट बदलायचे ना हो.
हां, अहो भेटत नाही ना मला कामाला कोणी व्यक्ती, हाच भेटला मला.
हा.
तुम्ही राहत्या का? तुम्ही राहत्या?
हा, नाही नाही, मला माज पडलंय तर तुमच्या कशी करावं मी?
बरं, व्हॉट्स your complaints?
तुम्हाला सांगू का मॅडम, मी तुम्हाला फोन केला होता, तुमचा नंबर मला भेटला मी.
हां
का बदल केला फोन?
बाबू,
का बदल?
हे असे मध्ये मध्ये का बोलता?
सांगा सांगा.
तुम्ही मागे सरका ना, पुढे काय जाते बाईच्या?
ते माझे मिस्टर आहे ना, खूप त्रास देते हो.
बर, काय तक्रार आहे तुमची नक्की त्यांच्याविषयी?
हा, तुम्हाला सांगते मॅडम, नवरा इतका त्रास देतो, इतका सारा त्रास देतो, दिवस पाहत नाही रात पाहत नाही.
का आला?
हा, म्हणजे ते भांडत राहतो नुसता.
काय बरं?
सारखा म्हणतो चाल घरात, चाल घरात. घरात नेलं काही असा ठेशितो का बास बाई.
तुम्हाला भ्या वाटत का?
बाबूराव,
तुम्हाला भ्या वाटत?
तुम्ही गप्प बसा हो, मी मॅडमला सांगू राहिले ना.
बाबुराव, तुम्ही जाऊन झोपा तिकडे. जा जा, तुम्ही जाऊन झोपा.
हा, तुम्ही कसं काय झोपाल? कस्टमर आले.
कस्टमर नाही, क्लायंट. अजून काही कंप्लेंट्स आहेत त्यांच्याबद्दल?
तुम्हाला सांगते मॅडम, आता तुम्हाला दाखवलं असतं पण दाखवायसारखं नाही हो, इतकं मारेल इतकं मारेल.
चला दाखव, चला.
हा.
हो.
मी पाहू घेतो.
अहो, is a lady client.
अहो तुम्ही म्हणजे मॅडमला दाखवील ना मी नंतर. आणि मॅडम इतका मारितो नवरा, इतका मारितो, म्हणून मी तुम्हाला फोन केला होता. मला आहे ना त्याच्यापासून घटस्फोट पाहिजे.
बरं बघा बाई, तुम्ही काहीच काळजी करू नका. मी तुम्हाला, बाबूराव, तुमचं काय चाललंय? अहो, त्यांना लाज वाटते, तुम्ही त्यांच्याकडे असं बघू नका खालतीवरती.
नाही नाही, त्या म्हणल्या ना आता आपल्याला का मला मारलं म्हणून म्हणलं कुठं कुठं मार.
Not you, only for me. Baburao, not you, only for me. He should tell me only for me.
बरं तुम्ही नका या, चांगले या, राहू द्या.
काय?
या या, सांभाळी तुम्ही.
अहो, मला असं म्हणायचं की त्या मला सांगतात, तुम्हाला नाही सांगत.
हा.
So you keep quiet.
असं आहे का?
हा, शांत राहा.
तुम्हाला काय वाटलं?
मी म्हटलं तुमचं नवरा तुम्हाला मारित आहे ना, म्हटलं मग आपण जाऊ पाहून घेऊ असं.
हा.
काय पाहून घेणार तुम्ही?
अहो तुमचा काय संबंध येतो? मी मॅडम.
नाही नाही, तुम्ही काय पाहून घेणार मला सांगा. तुम्ही काय पाहून घेणार आहात? हा, तुम्ही त्यांना सांभाळणार आहात? तुम्ही त्यांचे लग्न करणार आहात? What tell you Baburao?
हो काय बोल राहिले तुम्ही? तू थोडं वयाचं भान ठेवा.
अहो माय लग्न होईल नाही
मॅडम तुमचं खूप मोठं नाव आहे म्हणून मी तुमचा नंबर घेऊन तुमच्याकडे आले मी.
बरं का हो, माय लग्न होईल नाही म्हणून मी वकिलाच्या हाताखाली, कारण वकिलाच्या केस येत्या ना अशा अशा कोणाच्या भांडणाच्या कोणाच्या लगेच फारकती होत्या, मग मी ती लगेच जुळून घेत राहतो.
हा.
म्हणजे तुम्ही त्यासाठी माझ्याकडे कामाला राहिलात की असं कोणी फारकत घेतलं तुम्ही लगेच त्यासोबत सूत जुळवाल?
हा हा.
अहो पण काका कसे माहितीये का?
काका नका ना म्हणून नाही, सर म्हणा सर.
हा
सर?
हा का?
हा हा.
बरं मी काय म्हणते सर, कसं आहे माहितीये का?
ओ सर नका बोलू ना, दादा बोला.
हो अबा मॅडम, मा खाऊन गेला
बरं जाऊ द्या, ऐका
काय खवळून जाईल?
डोकं
मी काय म्हणते आजोबा, तुमच्या वयाची पोर भेटली पाहिजे ना पण.
ना. हा आजोबा
हा, आजोबा is right, is grandfather is very good.
हो
आता मी फाशीच घेतो डायरेक्ट. जा हा जातो.
चालले पैसे घ्यायला? जावा मग, जावा जावा. हा,
काय
you go, you can go.
हा तुमच्या कोणी येईल का परत?
हा.
नाही नाही, कोणी येईल का? या केस कोणा दिले तुम्हाला? कोणा दिले? हा
ठीक आहे, एवढा महिना काम करा, नंतर सोडून जाते. बसा बसा.
मग एवढं जोडून जा टपक्यान.
What टपकन मीन्स क्या? टपकन मीन्स ये टपकन मीन्स क्या हो गया ये?
हा टपक्यान, हा आवरा पटक्यान. बाई चांगली आहे. दिसायला काय पाहिजे.
Just shut up Baburao.
पटकन आवरा, टपक्यान आवरा.
टपकन पटकन. हाँ, is a client only. Nonsense.
चला, दिलेश या लगेच, दिलेश लगेच.
मॅडम मी काय म्हणते,
हाँ हाँ, sorry sorry sorry, I am sorry, I am sorry.
हा ना, मला आहे ना ताबडतोब फारकत पाहिजे. आणि आहे ना मानावऱ्याला आहे ना तुम्ही, मी फोन नंबर देते वाटलं तर, त्या मेल्याला आहे ना असं तुम्ही कचकटावा ना, तुम्हाला सांगते.
बरं ठीक आहे ठीक आहे. हां,
हो मी काय म्हणतो ऐका ना, तुमची जर फारकत घ्यायची नाव कोण, हां मग नंतर मग माझ करशाल का?
अहो मला आहे ना आता लग्नच
बाबूराव!
अहो.
नाही करायचं, मला लग्नच करायचं नाही.
हा? अहो असं ना करू ना.
मी आहे ना इतकी हादरले ना तुम्हाला सांगते का बास रे बास. हा हा नवरा.
का बरं? मी मी हाणणार नाही, काहीच नाही.
अहो हाणू नका, पण नवऱ्याची जाते ना मिली पांढरा साप राहतो, तो काही चांगला वागवीत नाही.
Your right, your right Shantabai
हा त्याच्यामुळे ना असं रांडकं राहिलं ना बिना नवऱ्याचं ते बरं.
is good, is very nice.
हा
मासं करा ना मग असं.
हो सांगा हो यांना काही.
बाबूराव, अहो तुम्ही माझा व्यवसाय बंद करणार आहात का?
नाही, आपण आताच फारकत घेऊ.
मॅडम मानवऱ्याचा नंबर घ्या आणि बोलून घ्या त्यांना.
हा हा, तुम्ही ना ह्याच्या नादी लागू नका. तुम्ही याला दादा म्हणूनच बोला.
बरं, यांचं लिहून घ्या.
हा आणि मॅडम आजच्या आज होईल का फारकत?
नवऱ्याचं नाव काय? आजच्या आज
म्हणजे तो आला का लगेच आमची घेऊन टाका फार.
मी लगेच घेतो वाटलं फारकत, काय टेन्शन नाही.
तुम्ही कशाला घेताय? मी वकील आहे ना.
अहो तुमचा काय संबंध येतो इकडं? आमचंच अजून मिटेल नाही तर तुमचं काय चाललं मधीच?
I will arrange all matters, you not interfere, understand?
शहा नका देत राहू बा, तुम्हाला किती वेळा सांगितलं पण.
हो त्या शिव्या नाही देऊ राहिल्या, त्या म्हणते का यांच्यामध्ये तुम्ही इंटरफेस नका करू.
हा,
हा, ह्या मॅटर मध्ये
म्हणजे इकडं कोणा फेस काढलाय? कोणा फेस काढलाय?
E my God Baburao, not a face.
हा, कोणा फेस काढलाय इकडं? तेव्हा आला फेस तुमच्याकडे
Face face म्हणजे अहो फेस नाही, इंटरफेअर करू नका म्हणजे तुम्ही याच्यात
कुठे? पा पा बरं.
हा
भाग घेऊ नका, रस घेऊ नका.
आता तिथं रसाचं दुकान आहे का?
मी अहो
हा सांगा बरं. तुम्ही त्या रस घेऊ नका.
अहो म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का
बरं मी पाहिजे तो रस, चला चला मी रस पाहिजे, चला.
काय? अहो ते रस प्यायला आलेत का इथे?
मॅडम घ्या बरं पटक्यान लिहून.
नॉनसेन्स.
एक तर मा आयुष्याचे 12 वाजले या बाबाचं काय मध्येच इडं. या अशा असिस्टंट बदलून टाका हो मॅडम.
मी आता एवढाच महिना फक्त त्याला ठेवणार आहे, नंतर गेट लॉस्ट.
हा हा
मीच राहायला तयार नाही हो, पण आता काय 2 महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
बरं मी काय म्हणते काका, थोडा वेळ दम धरा फक्त थोडा वेळ.
तेव्हा तुम्ही काका म्हणलेच भाऊ, काका नका म्हणा हो.
आमची एवढी केस ना फायनल
हां.
याला तुमचे ना एका दिवसात मी मिटितो, हरकत घेतो.
होतो दम धरा.
ओ वकील मी आहे, तुम्ही नाही एक मिनिटात मिटवायला.
हा
निम काम मी करतोय तुमचं. हा
नो नीड, नो नीड, मी सक्षम आहे त्यासाठी.
हा तुम्ही वकील असेल, निम काम मी करतोय.
बरं तुम्ही नंबर सांगा मिस्टरांचा.
96 97 98.
ओके.
हा
अहो 12 की नंबर दिला त्यांनी
अहो 10 झाले, 10
नाही ते हा
आणि 100 ते शेवटचे.
झाले तिथे.
ते 2 0 आहे ना, कट करा मॅडम.
आणि मग काय बोलायचं तुम्ही, पाहिजे काही वकिलाला याडत काढायला लागले काय?
तुम्हाला त्यांचा
ते 2 0
असे खोटे नका ना नंबर देत जाऊ जरा.
हे घ्या नंबर लावून दिले, बोला त्यांच्याशी. त्यांना बोलावून घ्या इकडे लगेच ताबडतोब.
काय नाव तुझ्या नाव रे सांग.
ते त्याचं नाव पिणे आहे.
हा का?
हा
हॅलो
हॅलो,
काय नाव आहे आपलं? हा काय नाव आहे तुमचं?
पिनू गोंधळे.
पिनू गोंधळे आहे काय?
हा
बर मी काय आणतो, आपल्या वकील मॅडम बोलावले तुम्हाला.
बोला. काला
काय तुमची बायको आली भोईड, तिला हे बनवलंय,
फारकत
ती काला आली मारायला तिड?
फारकत घ्यायची ती म्हणा.
is a divorce,
हा फारकत घ्यायची ती म्हणा.
काय म्हणा?
is a divorce you tell.
ए काय काय पका मध्ये मध्ये
तिला काय त्रास झाला माकून फारकत घ्यायला निघा.
तो लय हान मार करेल, लय सुजावली तो.
त्याला म्हणा तुला काय बोलायचं ते इडं बोल मॅडम पशी.
ए भाऊ, आम्हाला वेळ नाही, तू ये बरं.
हा.
You come fast.
हा हा
आणि
मला यायला वेळ नाही ना.
नाही वेळ तर बाय, आम्ही डायरेक्ट जाहिरात फारकत करून देऊ. हा.
फारकत माशिवाय होऊ शकत नाही.
काय जाहिरात फारकत काय तू पाहिजे असं काही नाही. तू हजर असला तर फारकत यायला थांबता येईल, जर नाही आला तू तर जाहिरात फारकत देऊ टाकू.
अरे अरे लगेच आलो
आम्हाला तसा नियम आहे कायद्याचा. हा मग लगेच ये, जास्त बोल नको.
मी. मी अशा चिनपट्यांना भेटतोय का कधी?
नाही नाही, ये ये लवकर ये बघ.
आलो.
हा ये.
अरे तू कोण आहे रे, लय टमाटमा बोलतोय?
अरे मी वकिलाचा असिस्टंट आहे.
हा तिकडं वकिलाच्या त्यांच्या घरात पाणी भर, आमच्या का नको भरा येऊ.
ए तुम्हाला काय आम्ही आमंत्रण दिलं, तुम्ही बायको आली आमच्याजवळ,
तुला तुला कोणा फोन लावाय नव्हता लावला मला.
म्हणजे आम्हाला मिटवायचंय तुमचं काय.
आणि तुला जेवढा पगार आहे तेवढाच बोल, नको रिकामे उद्योग करू.
बरं तू एकदा एकदा ऑफिसला ये बघ, तुला पाहतो आता.
हा आलो, चाल काय करायचं पाहू.
ए मॅडम, तो लय चाबरा बोलतोय.
काय झालं काय एवढं पण?
नाही तुम्ही घेता तर नाही बाई, तू घाबरू नको,
पाहिलं ना किती बोलतोय. हा, मला आहे ना मॅडम मोकळंच करून द्या.
तू घाबरू नको, मी आहे, घाबरू नको, मी आहे,
हा.
ठीक आहे.
मी आहे ना, तू घाबरू नको.
When you come, when you come.
हा आता कोणाची वेळा घालायची
अहो वेण्या नाही येणार कधी तो.
तो?
हे का आलो?
काय नाव तो आलं?
तुम्ही कोण?
पिनू गोंधळी.
तूच आहे का?
हा
हो इकडं इकडं उभा राह, इकडं उभा.
अच्छा, हे
मॅडम येच मा मिस्टर आहे.
हेच तुमचे miss.
हाच नवरा का तवाला पहिला ना?
हा. हा, पहिल्यांदाच आहे ना मग.
हा मग तेच म्हणतो. हा
मग तुम्हाला काय असे चार चार दिसले?
आता आम्ही का पाहायला आले का तुमच्या घरी?
अरे तुला बी अडकावाने बोलत हो रे. ए गाबन इच्छू.
अरे
Shut up, shut up,
हा
या या बाय, याला मी आता मध्ये टाकलं.
shut up, shut up. मध्ये टाकलं तुम्ही काय पोलीस आहे
हा
मध्ये टाका असे तो काही लायसन काढले काय
काय?
नाही
मिस्टर पिस्तुले,
पिस्तुल्या?
हो काय बोल राहिला, याला समजून सांगा बरं का.
please you shut up.
नेमा वकील मी आहे.
And मी वकील आहे,
हा
हा तुम्ही वकील आहे मग हे कसे काय मध्ये ठेव ठेव करत्या?
मी सगळं पाहते. हे अहो तो माझा असिस्टंट आहे, चांगला आहे तो.
असिस्टंट म्हणजे तुम्ही हा कामाला ठेवला का?
हो हो, कामाला आहे तो.
काय तुमच्या हात पाय दाबाया? हो काय मॅडम तुम्ही?
अहो
ए आम्ही काय दाबू, तुला काय करायचं त्याची?
What do mean काय पण दाबू म्हणजे?
हा मग
Is very disgusting two
madam,
कसा बोलतो हा?
person.
मॅडम मला द्या ना मोकळं करून.
नाही तुम्हाला मोकळं करतो मी, घाबरू मी आहे ना, मी आहे.
हा.
मी वकील आहे.
अहो तुम्ही आपण दोघंच ना, आपल्या आपल्या
दोघच म्हणजे काय? मी वकील आहे, मी बघेल.
मॅडम या बा, हा माझा नवरा आहे, मला रोज त्रास देतोय आणि मला आहे ना याच्यापासून फारकत घ्यायची, मला
तुम्ही खाली बसा ना,
तुम्ही का त्यांना त्रास देताय?
याच्यापाशी राहायचं नाहीये.
हा?
तुम्ही त्यांना त्रास का देताय?
अहो ही सुद्धा लय त्रास देती
बाई बसा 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 तुम्ही.
तुम्ही बसा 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 खाली.
हा
हा
ही सुद्धा. हो मॅडम, एका हातानं टाळी वाजल का?
अहो टाळी वाजत नाही, पण त्यांना तुम्ही ओरखडे त्यांच्या अंगावरती किती आहे, तुम्ही त्यांना मारलंय, त्या ताजा जखमा आहे सर्व.
या बाईचे,
नाही नाही, ती ते तव्यानासा टाकली भाकरी टाकताना पोळ्या लाटताना.
या बाईच्या अंगावर वळ पहा बा, ओ.
काय म्हणताय ते?
मॅडम, ते खोटं बोलू राहिले. मला आहे ना यांचं खूप सण केलं आतापर्यंत. आता मला फारकतच घ्यायची, मला नांदायचं नाही त्यांच्याजवळ.
काय म्हणतायत या?
ती म्हणते फारकत घ्यायची, पण मी नाही देऊ शकत ना.
तुम्ही का देऊ शकत नाही? पण तुम्ही दोघं पण मॅच्युअर्ड आहात.
अहो, मला तिच्यावानी बायको भेटायची नाही.
अहो, मग तुम्हाला जर चांगली बायको भेटली आहे तर तुम्ही तिच्याशी चांगलं बिहेवियर करा, चांगलं राहा.
अहो अहो मग मॅडम तुम्ही सांगा तिला, माशी चांगलं राहिला.
आता मॅडम तुम्हीच सांगा बरं, मात काही कमी आहे का? तरी ये ना दुसऱ्या पुरींकडे पाहत राहत.
शी!
अरे हा? तो एवढं वाया चालला काय?
मी बोलते ना.
ते मॅडमशी बोलतो मी, मॅडमशी.
सोन्यासारखी बाई आहे आणि मग तो दुसरी का पाहतो?
ओ, सोन्यासारखी काय?
मी बाई.
अहो, मी बोलते ना बाबूराव, तुम्ही शांत राहा.
हा, तुम्ही वेळ झाल्या
मॅडम.
You are a keep quiet,
बोलत आहे काय?
हो.
shut up.
हो मॅडम.
हा, बोला मिस्टर.
माझं दोन गोष्ट ऐका.
बर.
आता एखादी बाई जर आपल्या पै आली, ती माशी बोलली बा, काय पिन भाऊ तुमचं काय चाललंय, मग आपण तिच्याशी बोला का नाही?
राईट. हा, is a not a wrong.
अहो, हिच्या मनात लगेच शनिवार आयतवार येत्या.
You mean doubt?
हा, डाऊट येतो हिला.
पण बाई,
काय मग शनिवार रविवारच येतो का संशय?
अरे तसं नाही म्हणलं, म्हणजे पोटात येत असं उकळ्या मारी त्याच्या
बरोबर.
हा हा, हा.
संशय येतो.
संशय.
बाई, तुम्ही संशय घेता का स्वतःच्या नवऱ्यावर?
अहो मॅडम, आता मी काय सांगू तुम्हाला, या डोळ्यांनी पाहिले मी सगळं या बाबाचे चित्र.
व्हॉट?
अहो एक दिवस आमच्या घरामाग संडास आहे, त्या संडासातून ती कालच्या आळीची संगी पळाली. तुम्हाला सांगते, त्या दिवसापासून मी त्याग केला या मेल्याचा, म्हणले मला नकोच आहे.
You mean
काय होती संगीतचा त्याचं होतं का?
अहो ती संगी अशी पळाली हो संडासामधून. तसं मला आहे ना नको वाटत, हा बाबा नकोच मला.
शी!
हा.
अगं मग तू काय पाहत होती तुझ्याच जित्या जरा तिने तुडवायची ना तो.
अहो काका, मी तुडा का मी
अहो काका नका बरं वाटलं तुम्हाला हा?
बरं मी काय म्हणते, अहो भाऊ,
अहो अच्छा, अहो भाऊ नका म्हणू.
अहो, काय फरक पडतो काका आणि भाऊने?
मग तुम्हाला म्हणायचं का?
तू काय रे, तू काय पाय सुलतान आहे का?
हा?
सुलताना?
बरं मी काय
त्यांचं नाव सुलताना
हा
म्हणते, मी तिथं ठेसणार होते तिला.
नाही.
हा हा.
आपण ह्या बाबांनी मला धरलं आणि घरात कोंडून ठेवलं हो.
तिचा नंबर आहे का? नंबर आहे का?
आणि मला कोंडू कोंडू मारलं मॅडम, म्हणून मी त्या दिवसापासून म्हणले नको जाऊ.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं we are intimate in the bathroom?
हा,
बाथरूम.
मग संडाशी मध्ये मग
बाथरूम मध्ये आणलं.
संडासामध्ये?
एवढं रागवलं तू?
अहो
अहो ती ना मॅडम ऐका.
बाबूराव, मला एक्सक्यूज मी प्लीज, मला असं म्हणायचं की संडासामध्ये हे काही गैरकृत्य करत होते का?
मॅडम तुम्ही म्हणजे एक स्त्रीच आहे ना, घ्या ना समजून तुम्ही.
समजून घ्या असं वाटतं असं.
हो माय गॉड,
बरं मी काय म्हणतो, ऐका ना, संगीता नंबर आहे का
माक नाही त्या मेलीचा नंबर.
मला द्या, मला द्या.
कशाला नंबर पाहिजे तुम्हाला तिचा?
काय
त्याला बाथरूम मध्ये घालायची त्याला लागत.
नाही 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 नाही.
काय?
मी तिला घेऊन येणं विचारितो खरं काय आहे.
अहो ते काला तिला विचारते, आपलं धड नाही जगाशी काला उरजोड करायचं.
एक्झॅक्टली.
हा माझ्या नवऱ्यालाच भांडेल ना मी, तिला काला तुमचा नंबर देऊ? हा मॅडम बरं मी काय म्हणते,
हा जर सिस्टम माझ्या का पाठवला तर फारकत बिलकुलही होणार नाही.
सिस्टम कोण आहे? तर सिस्टम माझ्याकडे आतमध्ये आहे सगळं.
हा काय हा बसेल?
अहो असिस्टंट असिस्टंट असं
अहो हा सिस्टम नाही, असिस्टंट is a assistant.
नाही, मी त्याला सिस्टम म्हणतो.
तसं तुमचं बरोबरच आहे सिस्टम. बरं ठीक आहे, मग मी जातीने लक्ष घालते ह्या तुमच्या प्रकरणामध्ये. ठीक आहे, बरं ठीक आहे, मी येऊन जाते.
हो हो, चालेल.
बरं तुम्ही यांच्या जा, मी यांच्या जातो.
कशा तुम्ही त्यांच्याकडे चाललात?
मग ते घेऊन
Is a lady client.
असू द्या ना बॅग.
अहो this is a not a good.
त्याला ती लेडीची सवय आहे, त्याला चांगला अनुभव येईल.
हा हा
Mister Gondhale, you are keep quiet please, and please you go, please go.
हा जाऊ का? चालेल, जातो bye.
And excuse me mister Baburao, तुम्ही काय बघता त्यांच्याकडे?
madam. मॅडम मी जाऊ का?
हा तुम्ही जा, मी तुमचे पेपर घेऊन येते.
हा तुमची
ठीक आहे.
तुम्ही नका जाऊ, मी जाईल.
मॅडम
अहो तुम्ही का जाताय? हां हां
फारकत झाली का लगेच दुसऱ्या दिवशी तुमची फी जमा करेल मी.
बरं, पण तरी पण तुम्हाला 50% तुम्ही ह्यांच्या मोबाईलवरती पाठवून द्या. माझा मोबाईल आहे त्यांच्याकडे नंबर.
बरं बरं, किती पाठवू मग?
ठीक. आता तुमचे डायव्होर्सचे 25,000 होतात, तुम्ही 10,000 जमा करा.
चालेल चालेल.
ठीक आहे, यांच्याकडून 10,000 रुपये.
मी येतो, मी येतो हे घेऊन. हा नाही नाही, कागदपत्र घेऊन या तुम्ही.
नाही मी फोन पे करते, फोन पे करते मॅडम.
जायची
संध्याकाळी संध्याकाळी घेऊन जाऊ का?
जायची गरज नाहीये mister Baburao. You are very ना सिली, सिरियसली. हां, tell you is very nonsense.
चला तुम्ही शहरात राव राव मला ना तुमचे कामच नका आता. तुम्ही कोणाकडे जाऊ देते नाही मला माहिती का? हा
You are very nonsense person. तुमच्यामुळे ना माझा business is very, I am very loss for that business. हां, you are very keep quiet.
ओ हे किपकॉट आणि फिटपट मला काही कळत नाही. हा तुम्हाला सांगतो, शिया द्यायचं काम नाही मला. पहिलं मला पगार टाका बरं, तुमचा जाळ तिकडे करा तुम्ही.
विच पगार?
हा दे पगार मला.
विच पगार? Which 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 म्हणजे किती पगार आहे तुमचा?
का का किती 2 महिन्याचा?
2 महिने
30,000 रुपये.
30,000?
हा
I not tell you 30,000 means per month is 15,000. I not tell you.
मला नाही माहिती का केलं गेलो. तू पेमेंट दे मला मॅ चल.
हे पहा, तुम्ही मध्ये खूप खाडे वगैरे केलेले आहेत, समजलं ना?
कार्ड एका नाही करे, रविवारी सुद्धा यायचो ना ऑफिस उघडायचो.
तुम्ही रविवारी येताय, पण तुमची ड्युटी 10ची असताना तुम्ही 12-1 वाजता येता नेहमी. मला बाकीचा स्टाफ सर्व सांगतो,
मग काय घरी आम्हाला काय बायका पोरं आहे का नाही?
सर्व अपडेट असतात माझ्याकडे.
आणि मग दहावे मौती लग्न.
तुम्हाला 2 यांचा पगार मी 15,000च देणार.
नाही नाही 15 नाही कर.
तुम्हाला नको असेल, you go, get lost.
बघा मॅडम, तुम्हाला एक सांगतो, जर मला पेमेंट जर नाही दिलं तुम्ही आज, तर तुमच्यावर मी डायरेक्ट केस करेल हा?
What?
हो, जर फौजदारी गुन्हा करेल आता.
केस? You tell me, तुम्ही माझ्यावर केस करणार?
हो, मग तुम्ही गोड बोलून चोळून घेतलं मला. नाही नाही, गोड बोलून चोळून घेतलं तुम्ही.
Get out. चोळून?
मग मग बरोबर आहे का?
What चोळून? चोळून मीन्स काय?
गोड बोलून काम करून घेतलं माकून. हा, फौजदारी गुन्हा करेल नाही पाय गमत. हा,
Just shut up. Get out.
पाय नाही, मी
Get out my office.
पैसे द्या, पैसे द्या.
<coughs> बाबूराव, मी आहे ना आता पोलिसांना फोन करणार.
पोलिसाला करणार तर कोणाला करा, मला पण नाही पण नाही तर मी तुमच्या आधी मी कॉल करतो.
You get out. Get out my office.
नाही, अजिबात जमणार नाही Madam, जरा नीट व्यवस्थित.
Get out. I say get out.
हे बाय, शिव्या देऊ राहिले बघ तुम्ही, अजूनही सांगतो. हा, शिव्या देऊ नका, मला कळत नाही म्हणून तुम्ही काही बोलायचं काय?
अहो मी शिव्या देत नाहीये.
हा,
I tell you, please you go in my office.
नाही नाही, अजिबात नाही, काही नाही. द्या पैसे द्या.
मी तुम्हाला जीपे करते, तुम्ही निघा.
काय ते जीभाव पैशाच्या का?
अहो जीवावर नाही, जीपे. जीपे म्हणजे Google Pay, Google Pay, Google Pay करते मी तुम्हाला.
माझ्या गुगल पे बंद आहे, गुगल पे बंद आहे माझं.
हे पहा, मी तुम्हाला पाठवते, तुम्ही निघा, निघा. मला उशीर होतोय, मला हायकोर्टात जायचं आहे.
हा,
हायकोर्टमध्ये मला जायचं आहे.
जा ना मग तुम्ही, मी झोपतो इकडं.
No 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 no, तुमची ड्युटी संपली आहे ना, तुम्हाला माझ्याकडे काम करायचं नाही ना?
मग
Please you go, you go in my house.
payment का द्यायचं?
Me payment तुम्हाला जीपे करेन.
संध्याकाळपर्यंत पेमेंट द्या. Okay
Okay, I understood. Please you go.
हा, जाऊ मग.
गो.
गोव्याला नाही चाललो मी.
Go means जा. Get lost in my office, please go Baburao.
कोणा वकील बनवलं काय?
Nonsense. It's very disgusting man. Seriously, पूरा दिन मेरा आज का खराब गया. Nonsense persons. Shit. Yes, हां, मी ॲडव्होकेट बोलते. हां हां, ठीक आहे, ठीक आहे, मी निघाले. Okay okay.